श्रोते हो नमस्कार. आजच्या अर्थविशेष कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत. नवीन वर्ष येऊ घातलंय. प्रत्येक क्षेत्रातील लोकांचं लक्ष नवीन वर्षात सरकार आपल्यासाठी काय अंदाजपत्रकीय तरतूद करते याकडे आहे. नवीन वर्षाच्या बजेटसाठी बजेटपूर्व बैठका केंद्रीय मंत्रिमंडळ स्तरावर चालू झाल्या आहेत. या बैठकांमधून विविध भागधारक आपापल्या अपेक्षा मांडत असतात. एकंदरीतच अर्थसंकल्पपूर्व घडामोडींचा आढावा, नागरिकांच्या भागधारकांच्या अपेक्षांचा अंदाज, राजकीय आंतरराष्ट्रीय स्थितीचा अभ्यास आज आपण प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय स्तरावरील अर्थतज्ज्ञ चंद्रशेखर टिळक यांच्याकडून ऐकणार आहोत.
नोव्हेंबर महिना सुरू झाला की आपल्या देशामध्ये जशी थंडीला सुरुवात होते, हल्लीच्या परिभाषेत बोलायचं म्हणजे निदान पावसाळा संपत येतो, अशी एका दुसऱ्या विषयाला सुरुवात आपल्या देशामध्ये होत असते. विशेषतः ज्याला आपण इकोपॉलिटिकल असं म्हणू अशा क्षेत्रामध्ये तर नक्कीच होते. आणि तो विषय म्हणजे आगामी अर्थसंकल्प, त्याच्या संबंधातल्या बैठका आणि त्यांच्या संबंधातल्या अपेक्षा यांची चर्चा. अशा अपेक्षा तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसांनी किंवा निदान केंद्रीय अर्थमंत्रालयाशी संबंधित नसलेल्या व्यक्तीनं मांडत राहणं हे एका अर्थी पतंगबाजीचंच गणित असतं. कारण खरोखरच इतक्या शेवटच्या क्षणाला आपण आपल्या अपेक्षा कितीही व्यक्त केल्या, अगदी प्रत्यक्षात केंद्रीय अर्थमंत्री जे जे त्यावेळेला सत्तारूढ असतील त्यांनी विविध गटातल्या, मग ते उद्योजक असतील, शेतकरी असतील, चार्टर्ड अकाउंटंट असतील, शेअर बाजारवाले असतील, गुंतवणूक क्षेत्रातले असतील, विविध राजकीय नेते असतील, कामगार संघटना असतील, यांच्याशी चर्चा केली तरी खरं सांगायचं म्हणजे याच्या फार आधीच केंद्रीय अर्थसंकल्प निर्मितीची प्रक्रिया सुरू झालेली असते. फार फार तर सद्यस्थितीबद्दल या सर्वच समाज घटकांचं, राजकीय घटकांचं आणि आर्थिक घटकांचं नेमकं काय मत आहे आणि त्या मार्गे किंवा त्या योगे एकंदरीतच त्यांच्या पुढच्या योजनांचं काय स्वरूप आहे याचं प्रत्यक्षदर्शी अनुभव आणि चर्चा करणं हे या बैठकांचं खरं महत्त्वाचं कारण असतं. त्याचा परिणाम केंद्रीय अर्थसंकल्पापेक्षा सुद्धा अर्थसंकल्पपूर्व आढावा म्हणजेच इकॉनॉमिक सर्व्हे याच्या सादरीकरणामध्ये केला जातो का, हा विचार करण्याजोगा आहे. याचं कारण असं आहे की अलीकडच्या काही वर्षांमध्ये अर्थसंकल्पपूर्व आढावा ही गोष्ट खरं सांगायचं म्हणजे फक्त सध्या सुरू असलेल्या आर्थिक वर्षाची बॅलन्स शीट किंवा ताळेबंद मांडणं हा भाग जरूर असतो, पण त्याचबरोबरीनं अत्यंत आवश्यक गोष्ट असलेली साधारणपणे गेल्या काही वर्षांचा कल, नूर आणि पोत या अर्थसंकल्पपूर्व आढाव्यांचा लक्षात घेतला तर जाणवणारी गोष्ट अशी आहे की एखाद्या नवीन संकल्पनेचं सुतोवाच या अर्थसंकल्पपूर्व आढाव्यात केलं जातं आणि त्या दृष्टिकोनातनं नेमका कोणता मुद्दा घ्यावा हे ठरवण्यामध्ये अशा बैठकांचा फार मोठा वाटा असतो, हे जरा सुद्धा नाकारता येणार नाही.
श्रोते हो, अर्थसंकल्पासाठी विविध भागधारक जसे गुंतवणूकदार, किरकोळ विक्रेते, मोठे व्यापारी, बँकर्स, भागभांडवलदार अशी तमाम मंडळी आपल्या मागण्या, तक्रारी, सूचना अर्थमंत्र्यांना पाठवत असतात. काही जण हे मुद्दे अर्थसंकल्पपूर्व बैठकांमध्ये मांडतात. सूचनांकडे बघताना अर्थमंत्री चालू राजकीय, भूराजकीय, सामाजिक, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्थितीचा विचार करतात. याविषयी बोलताना टिळक म्हणाले,
याचा अर्थ असा नव्हे की या बैठकांना काहीही महत्त्व नसतं. त्यातूनच एकंदरीत सध्या सुरू असलेल्या आणि नजीकच्या भविष्यकाळात येणाऱ्या अशा अनेक प्रत्यक्षदर्शी धोरणांचं बीजारोपण होत असतं हे लक्षात घेतलं जातं. विशेषतः गेल्या काही काळामध्ये ज्या पद्धतीच्या कररचनांमध्ये बदल केले जातात त्याकडे त्याचा प्रत्यक्ष उपयोग करणारी मंडळी नेमक्या कोणत्या दृष्टिकोनातून बघतात आणि त्यांच्या अंमलबजावणीच्या संदर्भामध्ये नेमक्या काय पद्धतीनं त्यांना अडचणी येतात याचं दिशा दिग्दर्शन या अशा बैठकातून होत असतं. म्हणजे एका अर्थी सरकारी धोरण लोकांपर्यंत पोचवणं आणि या लोकांच्या प्रतिनिधींशी चर्चा करून त्या संबंधातल्या अंमलबजावणीतल्या अडचणींची प्रत्यक्षदर्शी माहिती घेणं आणि जिथे जिथे शक्य असेल त्याच्यामध्ये प्रशासकीय बदल करत येत्या अर्थसंकल्पातून त्याच्याविषयी पावलं उचलणं हा या बैठकांचा उद्देश असतो. कोणत्याही परिस्थितीत लोकशाही राज्य व्यवस्थेमध्ये लोकांचं मत आणि प्रशासकीय कौशल्य याची सांगड घालण्याचा प्रयत्न म्हणजे अशा बैठका असतात. आणि मग अशा वेळेला या बैठकांमध्ये सहभागी नसणारी मंडळी यांना त्या माध्यमातून कधी आकाशवाणी DOORDARSHAN सारखी माध्यमं असतील, कधी खाजगी वाहिन्या असतील आणि अलीकडच्या जमान्यामध्ये समाज माध्यम किंवा सोशल मीडियाचा भाग असेल, या सगळ्यातून आपली मतं ही व्यक्त करत असतात. याचा जर विचार करायचा झाला तर या काळामध्ये अर्थसंकल्प पूर्व आढाव्या इतकंच अर्थसंकल्पाकडून असणाऱ्या अपेक्षा हा विषय चर्चेत येतो. आता 1 फेब्रुवारी 2026 रोजी.
आपल्या देशासाठीचा आगामी अर्थसंकल्प म्हणजे आर्थिक वर्ष 2026-27 सालासाठीचा अर्थसंकल्प हा सादर केला जाण्याची शक्यता आहे. संसदीय अधिवेशनांच्या तारखा आणि त्याचा कार्यक्रम पत्रिका यानुसार एखाद दिवस या तारखेमध्ये मागे पुढे केलं जाईल, पण शक्यतो 1 फेब्रुवारीच्या आसपास हा अर्थसंकल्प सादर होईल ही गोष्ट नक्की. या दृष्टिकोनातून येणाऱ्या अर्थसंकल्पाचा विचार करत असताना सद्यस्थितीतली आर्थिक आणि राजकीय परिस्थिती, विशेषतः भूराजकीय परिस्थिती म्हणजे जिओपॉलिटिकल स्थिती याचा फार मोठा प्रभाव, परिणाम, छाया, पडछाया, साद आणि प्रतिसाद येत्या अर्थसंकल्पावर असतील हे अत्यंत उघड आहे.
श्रोते हो, अलीकडेच सरकारने करप्रणालीत सुधारणा केल्या आहेत. नवीन करप्रणालीनंतरचा हा पहिला अर्थसंकल्प आहे. काल झालेल्या अर्थसंकल्प पूर्व बैठकीत भांडवली बाजाराची कार्यक्षमता सुधारणं आणि त्याची सखोलता वाढवणं यावर जोर देण्यात आला. डेरिव्हेटिव्ज अर्थात वायदे बाजारातील व्यवहारांच्या तुलनेत कॅश मार्केट म्हणजे रोखे उलाढाल कर अर्थात STT कमी करण्याची मागणी करण्यात आली. GSTबाबत नवीन प्रकारचे दिशानिर्देश दिले जातात का हे बघणंही आवश्यक आहे. तसंच न्यू इन्कम टॅक्स रिझिमवर केंद्रीय मंत्रिमंडळ काय निर्णय घेतात याबाबत अंदाज व्यक्त करताना टिळक म्हणाले,
एक सर्वसामान्य नागरिक म्हणून या विषयाकडे पाहत असताना असं वाटतं की एकंदरीतच दिल्लीचा बॉम्बस्फोट, त्याच्या आधीची पहलगामची रचना, त्याच्या आधीची ऑपरेशन सिंदूर आणि ऑपरेशन महादेवची स्थिती आणि त्याचबरोबरही इतर काही सीमारेषांवरती जाणवणारी परिस्थिती याचा थेट प्रतिबिंब यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये असेल. आणि तसाही विचार करायचा झाला तर अमेरिकेच्या ट्रम्प राजवटीनं आपल्या देशाच्या अनेक वस्तूंवरती ज्या पद्धतीचे टॅरिफ लादलेले आहेत त्यातलं महत्त्वाचं क्षेत्र संरक्षण हे आहे. परंतु 2020च्या करोनानंतरच्या काळामध्ये ज्या पद्धतीचं आत्मनिर्भर धोरण आपल्या देशाच्या सरकारनं आणि आपल्या अर्थव्यवस्थेनं अंगीकारलं आहे त्यातला सगळ्यात मोठा वाटा हा संरक्षण क्षेत्रातला आहे. त्यावेळेला ठरवलेल्या उद्दिष्टांनुसार 2020 पासूनच्या पुढच्या 5 वर्षात आपल्या देशातल्या संरक्षण विषयक वस्तूंचं उत्पादन, मग त्या वस्तू असतील किंवा सेवा, हे किमान 75% करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं होतं. गेल्या वर्षी सादर झालेल्या अर्थसंकल्पपूर्व आढाव्यानुसार हे उत्पादन आज मितीला 60% पुढे गेलेलं आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं आत्मनिर्भरतेचं उद्दिष्ट साधायचं असेल तर पुढच्या राहिलेल्या काही टक्केवारीचा विचार यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये संरक्षण विषयक वस्तूंसाठी किंवा एकंदरीतच संरक्षण क्षेत्रासाठी या ना त्या स्वरूपात वाढीव स्वरूपात असेल ही गोष्ट नक्की. कारण केवळ उत्पादनच असं नव्हे तर गेल्या 5 वर्षात एकंदरीतच संरक्षण विषयक वस्तू आणि सेवा यांचं आपल्या देशाच्या निर्यातीचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणावरती वाढलेलं आहे. एका अर्थानं जर बघायचं झालं तर आत्ताच्या अमेरिकी राजवटीनं आपल्या देशाविरुद्ध केलेल्या वाढीव टेरिफची घोषणा ही एका अर्थाने प्रतिबंधात्मक असली तरीसुद्धा आज मितीला काही प्रमाणात तरी त्याची अंमलबजावणी अजून झालेली नाही, हा घटक लक्षात घेतल्याशिवाय राहता येत नाही. त्याचबरोबरीनं एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की मग ते संरक्षण असेल, ते अवकाश तंत्रज्ञान असेल, ते क्रीडा असेल, ते IT sector असेल, ती व्हिसा फी असेल, ते फिल्म उद्योग असेल, ते औषध उद्योग असेल, या संबंधात अमेरिकेनं टॅरिफबाबत केलेली घोषणा ही आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेच्या सक्षमतेची, निदान या क्षेत्रामध्ये अमेरिकेला आपण तुल्यबळ ठरू शकू, आज मितीला नसलो तर नजीकच्या भविष्यकाळात होऊ, याची ती दिलेली पोचपावती आहे. त्यामुळे अमेरिकेनं पुढची पावलं उचलायच्या आत आपल्या देशातली ही क्षेत्र जास्तीत जास्त बळकट ठरतील आणि त्यानिमित्तानं जागतिक बाजारपेठेतला या क्षेत्रातला भारतीय वस्तूंचा सहभाग हा निर्यात आणि उत्पादन, भूगोल आणि इतिहास या चारही निकषांवरती वाढता ठेवण्याचा प्रयत्न यंदाच्या अर्थसंकल्पात झाला तर आश्चर्य वाटण्याजोगं नाही. याचबरोबरीनं एकंदरीतच गेल्या काही काळामध्ये क्रीडा क्षेत्र ज्या पद्धतीनं आपल्या देशात विकसित होत आहे ते पाहू जाता जरी क्रीडा, शिक्षण आणि आरोग्य ही क्षेत्र संमिश्र यादीत किंवा कंकरंट लिस्टमध्ये येत असली आणि त्यायोगे केंद्र आणि राज्य सरकार या दोघांचाही त्यामध्ये सहभाग असला तरी फार मोठ्या प्रमाणावरती धोरणात्मक दिशा दिग्दर्शन यंदाच्या अर्थसंकल्पात होणं अपेक्षित आहे. विशेषतः ज्या पद्धतीनं महिला खेळाडूंची कामगिरी गेल्या वर्षभरामध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवरती नोंद घेण्याजोगी नव्हे तर कौतुक करण्याजोगी झाली ते पाहू जाता एका वेगळ्या अर्थी क्रीडा, महिला आणि बालकल्याण या क्षेत्रांमध्ये काही प्रमाणामध्ये विकसित तंत्रज्ञानाची अपेक्षा आणि वाढीव अर्थसहाय्याची अपेक्षा ठेवली तर ते चुकीचं ठरणार नाही. एकंदरीतच नवीन शैक्षणिक धोरण म्हणजे न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या अंतर्गत अशा गोष्टी केंद्र आणि राज्य सरकारांच्या ठिकाणी होतील का, आणि त्यातही एकाच पक्षाची केंद्रात आणि राज्यात असल्याचं प्रमाण आणि सातत्य हे वाढत असताना अशा कंकरंट लिस्टमधल्या वस्तूंना झुकतं माप मिळणं हे यंदाच्या अर्थसंकल्पाकडनं अपेक्षित असलं तर त्यात वावगं काही होईल असं वाटत नाही. याचबरोबरीनं यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये प्रत्यक्षात तो अर्थसंकल्पाचा वाटा नसला तरी सुद्धा GSTच्या दराबाबत काही दिशा दिग्दर्शन होतं का हे बघणं महत्त्वाचं ठरेल.
ज्या पद्धतीची कायदेशीर व प्रशासकीय संरचना वस्तू व सेवा कर म्हणजे गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्स किंवा GST बाबत आहे, त्यानुसार GSTचे निर्णय घेण्याचे अंतिम अधिकार हे केंद्र सरकारकडे नसतात, ते GST काउन्सिलकडे असतात. GST काउन्सिलमध्ये केंद्र सरकारच्या बरोबरीने सर्व राज्य सरकारांचे प्रतिनिधी हे त्या निर्णय प्रक्रियेत सहभागी असतात. पण एकंदरीतच गेल्या काही महिन्यांमध्ये GSTच्या कराचे दर कमी झाले असून सुद्धा आणि एकंदरीतच पावसानं यंदा दसरा दिवाळीत थैमान घातलेलं असून सुद्धा ज्या पद्धतीनं GST काउन्सिलच्या कमी केलेल्या दरांपासून उत्पन्न स्थिरावलेल्या पातळीवरती राहिलंय ते पाहू जाता धोरणात्मक आणि तत्वात्मक अशी पार्श्वभूमी यंदाच्या अर्थसंकल्पातून जर निर्माण झाली तर ते फार मोठं वावगं असेल असं वाटत नाही. याचा एक थेट आणि अप्रत्यक्ष अशा दोन्ही स्वरूपाचा परिणाम हा प्रत्यक्ष करांमध्ये होतो का याचाही विचार करावा लागेल. यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये वैयक्तिक तसेच संस्थात्मक गुंतवणूकदारांसाठी नवीन कर प्रणालीच्या दृष्टिकोनातून कोणती गणितं अस्तित्वात येतात हाही एक कुतूहलाचा विषय असू शकतो. एकंदरीतच संपूर्ण जागतिक पातळीवरती आर्थिक, सामाजिक, राजकीय आणि भूराजकीय अशांतता असली तरी आपल्या देशाच्या गुंतवणूक क्षेत्रानं एका विशिष्ट प्रकारची अशी स्थिरता ही अनुभवलेली आहे. आज मितीला जगामध्ये मोजके 3 देश आहेत की ज्यांचा GDP growth rate गेली 5 वर्ष सातत्यानं किमान 6% राहिला आहे. यातून संतुलित उत्पन्नाच्या संधी आणि विकेंद्रित अर्थकारणाची गती वाढेल का अशी अपेक्षा यंदाच्या अर्थसंकल्पाकडून नक्कीच असेल.
श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम न्यूज ऑन AIR ह्या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर तसंच आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर देखील या कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. लेखन, सादरकर्त्या आणि संपादन भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर आणि निवेदन अमिता बडे.